उद्या बुद्ध पौर्णिमा आहे, तर बुद्ध पौर्णिमेची तिथी काय आहे आणि बुद्ध पौर्णिमा आपल्याला का साजरी करायची आहे, त्यामागे ती साजरी केल्यामुळे आपल्याला कुठले लाभ होणार आहे, तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बुद्ध पौर्णिमेची पूजा केल्यामुळे, बुद्ध पौर्णिमा साजरी केल्यामुळे आपल्याला अकाली मृत्यूची चिंता राहत नाही. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, उद्या बुद्ध पौर्णिमा आहे. उद्या आहे उद्या तेवीस मे गुरुवार आहे आणि पौर्णिमा प्रारंभ हा आजच म्हणजे आज संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होतोय. तर उद्या तेवीस मेला गुरुवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होणार आहे. तर त्यामुळे आपण पौर्णिमा ही उद्याच साजरी करणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की बुद्ध म्हटले म्हणजे आपल्या डोक्यामध्ये त्यांची शिकवण येते की हिंसा करू नका, चोरी करू नका, त्याच्यानंतर ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांपासून आपण लांब राहिलं पाहिजे, अशी बुद्धांची शिकवण होती. तर बघा उद्याच्या जसं मी तुम्हाला दर पौर्णिमेला सांगते की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची सुद्धा असते, तर त्यामुळे आपल्याला आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, झाडून पुसून घर स्वच्छ करायचं आहे, जाळं जळमटं काढायचं आहे, देवपूजा करायची आहे. यासोबतच आपल्याला हिंसा करायची नाही आहे, वाईट कोणाशी वागायचं नाही आहे, चोरी करायची नाही आहे, खोटं बोलायचं नाही आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार आणि मादक पदार्थ जे आहे तर त्यांचं आपल्याला सेवन करण्या करायचं नाही आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बघा गौतम बुद्धांची उपासना केल्यामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये समृद्धी आणि आनंद वाढतो. याशिवाय बुद्ध पौर्णिमेचं जर तुम्ही उद्या व्रत केलं तर व्यक्तीच्या पापांचा पापांचा नाश नाश होतो. बघा आपल्याकडून कळत नकळतपणे काही चुका होत असतात, काही आपल्याकडून पाप होत असतं, तर त्याचा नाश करणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तरच मग आपण जे काही काम करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. आणि बघा उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे आपल्याला पौर्णिमा जी आहे उद्याची ती साजरीच करायची आहे. तर नक्की बुद्ध पौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे बघा, या दिवशी बुद्धांची तुमच्या घरामध्ये बघा समजा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याला आपल्याला त्या मूर्तीला छान तुम्हाला फुलं व्हायची आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि त्यानंतर बघा या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या वृक्षाचा एक उपायसुद्धा करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे ते नक्कीच मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण आपल्याला उद्याच्या दिवशी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जसं आपण पौर्णिमेला सगळे उपाय वगैरे करतो, हळदीचं लेपन करतो, घराबाहेर रांगोळी करतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला जे सा ही पौर्णिमा आहे ती साजरी करायची आहे. बघा लक्षात घ्या महिलांनो, पौर्णिमा तिथी ही अतिशय महत्त्वाची असते. दर पौर्णिमेला आपण काही उपाय करत असतो. तुम्ही सत्यनारायण करायचं आहे तर तुम्ही उद्याच्या दिवशीच करू शकतात. बघा उद्या सूर्याने पाहिलेली तिथी आहे, तर त्यामुळे पौर्णिमा आपल्याला आज साजरी न करता उद्या करायची आहे. पौर्णिमेचे जर तुम्ही दर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण केला तर त्यासारखं पुण्य नाही. तुमच्या घरामध्ये किती पण मोठं संकट अडचणी काही आलेल्या असतील तरी तुम्हाला त्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा घरच्या घरी केल्यामुळे तुम्हाला कुठल्याही मोठ्या दुःखातून अडचणीतून मुक्ती मिळते. आपल्या चॅनलवर बघा पौर्णिमेचा सत्यनारायण पूजा कशी करायची आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे, करून दाखवलेली आहे पूजा. आणि अगदी अर्ध्या तासाची ही पूजा आहे.
जी आपण गणपती वगैरे श्रावणात करतो ती सत्यनारायण पूजा नाही, तर ही अगदी आपण घरच्या घरी पूजा मांडून सत्यनारायण पूजा करू शकतो, अशी अगदी सोपी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला उंबरठ्याला हळदीचं लेपन नक्की करा. तुम्ही कर्पूर होम या दिवशी करू शकतात. जेवढे जेवढे काही माता लक्ष्मीला आकर्षित करणारे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. आणि सगळ्यात पहिले म्हणजे या दिवशी घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवा. घरामध्ये भांडणं, कलह, कटकटी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण ज्या घरामध्ये वादावाद कटकटी होतात तर तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. आणि पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची असते, भगवान विष्णूंची असते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला आवड आवडतील अशा गोष्टी करायच्या आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. श्रीयंत्रावर कुंकुमार्चनचे बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि आपण श्रीयंत्राची सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी आपलं घर सोडून, आपलं आसन सोडून कधीही जात नाही. आणि मग जर माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीही कसलीही कमी पडत नाही, आपल्या प्रगतीमध्ये कधीही अडथळे येत नाही. तर त्यामुळे उद्या बुद्ध पौर्णिमा नक्की तुम्ही साजरी करा, कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.